सातपूर परिसरात घरफोडी करून फरार झालेल्या संशयिताला गुन्हे शाखा युनिट दोनच्या पथकानं नंदुरबार येथे जाऊन सापळा रचत अटक केली. कृष्णकुंज, समतानगर, एम एव्ही कॉलनी आणि डॉक्टर आंबेडकर भाजी मार्केटसमोर, सातपूर, nashik येथे बंद घराचे लोखंडी दरवाजे तोडून हॉलमधील लोखंडी कपाटातील सोळा लाख पंच्याहत्तर हजार रुपये रोख रक्कम चोरून नेल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा समांतर तपास करत असताना गुन्हे शाखा युनिट दोनच्या पथकाने सीसीटीव्ही फुटेजची पाहणी केली होती. त्यात निष्पन्न झाले की सदर घरफोडी करताना संशयित हे मोटारसायकलवर आलेले दिसले. संशयितांचा सीसीटीव्ही फुटेजच्या तपासाचा धागा पकडून त्या माध्यमातून पाठलाग करून सुमारे ऐंशी सीसीटीव्ही कॅमेरे पाहणी करून संशयित हा सिकलकर असल्याचे निष्पन्न झाले. हवालदार मनोहर शिंदे यांना गोपनीय माहिती मिळाली की सदर घरफोडी ही परबत सिंग सिकलीकर यांनी केली असून तो नंदुरबार येथे आला आहे. त्याने सदर माहिती प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर यांनी पोलीस आणि उपायुक्त गुन्हे किरणकुमार चव्हाण, सहाय्यक आयुक्त गुन्हे संदीप मिटके यांना देऊन त्यांनी पथकाला योग्य ते मार्गदर्शन करून पथक नंदुरबार येथे पाठवण्याची परवानगी दिली. गुन्हे शाखा युनिट दोनच्या पथकाने नंदुरबार येथे जाऊन संशयित परबत सिंग दिलीप सिंग सिकलीकर, वय सदोतीस वर्ष, राहणार बलवा रोड, एकतानगर, जिल्हा नंदुरबार यास सापळा लावून ताब्यात घेतले. पथकाने त्याच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारणा केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली. पोलिसांनी त्याच्याकडून दोन चोरीच्या मोटारसायकल देखील हस्तगत केल्या आहेत. Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी आकाश भालेराव, nashik.